नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, बऱ्याच विद्यार्थ्यांच्या कॉमेंट आल्या होत्या की सर आम्हाला kilo, hecto, deca, deci, centi, milli हे रूपांतर करता येत नाही, तर त्याविषयी एक व्हिडिओ तयार करा. त्यामुळे आज आपण स्पेशल व्हिडिओ तयार केलेला आहे. येथे मी प्रकार लिहिलेले आहेत पहा आणि ते बॉक्समध्ये लिहिलेले आहेत, मीटर, ग्रॅम आणि लिटर. तर ह्या बॉक्सच्या डाव्या हाताला म्हणजे आपल्या डाव्या हाताला तीन शब्द आहेत, किलो, हेक्टो आणि डेका. त्याप्रमाणे उजव्या हाताला पण deci, centi, milli हे तीन शब्द आहेत. ही सिरीज तुम्हाला लक्षात ठेवावी लागेल. आता मीटर आपण कशासाठी वापरतो? लांबीसाठी. ग्रॅम कशासाठी वापरतो आपण? वजन. आणि लिटर द्रव पदार्थ, पातळ पदार्थ लिटरमध्ये आपण काउंट करतो. आणि हे तीन शब्द या शब्दानंतर लागतात पहा, म्हणजे किलोमीटर होईल किंवा hectometre, decametre, decimetre, centimetre, millimetre. म्हणजे मीटर हा शब्द या तीन शब्दानंतर लागेल, तसेच या तीन शब्दानंतर लागेल. त्याप्रमाणे ग्रॅम पण या तीन शब्दानंतर ग्रॅम लागेल आणि या तीन शब्दानंतर ग्रॅम लागेल. उदाहरणार्थ kilogram, hectogram, decagram, decigram, centigram, milligram. त्याचप्रमाणे लिटर पण हा शब्द या तीन शब्दानंतर लागेल. प्रथम आपल्याला kilo, hecto, deca, deci, centi, milli असे शब्द येतील आणि नंतर काय येईल, एकतर मीटर येईल, ग्रॅम येईल किंवा लिटर येईल. आता आपल्याला एका क्वांटिटीचं दुसऱ्या क्वांटिटीमध्ये आपल्याला कन्वर्ट करायचं आहे, म्हणजे एका राशीचं दुसऱ्या राशीमध्ये आपल्याला रूपांतर करायचं आहे. तर कसं करायचं? आता सगळ्यात मोठा किलो असतो, किलोपेक्षा लहान हेक्टो, हेक्टोपेक्षा लहान डेका, डेकापेक्षा लहान हे मीटर, ग्रॅम किंवा लिटर होतील, त्यापेक्षा लहान डेसी, त्यापेक्षा लहान सेंटी, त्यापेक्षा लहान मिली. सर्वात लहान काय? मिली, आणि सर्वात मोठा किलो. आता डाव्या हाताकडून जर आपण उजव्या हाताकडे म्हणजे डाव्या साईडकडून उजव्या साईडकडे गेलो तर एका स्टेपसाठी काय करायचं, दहाने मल्टिप्लाय करायचं. एका स्टेपसाठी दहाने मल्टिप्लाय करायचं. बॉक्सपर्यंत आलो तरी आपण दहाने मल्टिप्लाय करणार. येथे आलो आपण दहाने मल्टिप्लाय, येथे दहाने, येथे दहाने. डावी साईडकडून उजव्या साईडला गेलो तर दहाने मल्टिप्लाय करणार. समजा आपल्याला डेकाचं रूपांतर आता डेसीमध्ये करायचं आहे. आता डेका आणि डेसी किती स्टेप आहे मध्ये? ही बॉक्सची एक स्टेप आहे आणि दुसरी आहे. डेका सोडून द्यायचा, आपल्याला डेकापासून जायचं आहे डेसीपर्यंत. तर आपण काय करणार, ही एक स्टेप होईल आणि ही दुसरी स्टेप, म्हणजे काय होईल, दहा गुणिले दहा म्हणजे शंभरने गुणावे लागेल आपल्याला. एक डेका मीटर घ्या, ग्रॅम घ्या किंवा लिटर घ्या. समजा एक डेका मीटर म्हणजे किती होतील, शंभर डेसी मीटर होतील. याप्रमाणे जर आपण राईट साईडकडून लेफ्ट साईडला आलो तर काय होईल, टेनने आपल्याला डिवाईड करावं लागेल पहा. म्हणजे काय होईल, प्रत्येक ठिकाणी टेनने डिवाईड करावं लागेल. टेनने आपल्याला डिवाईड करायचं आहे.
राईट साईडकडून लेफ्ट साईडला आपण जर जात असेल तर आपण डिवाईड करणार आणि लेफ्ट साईडकडून राईट साईडला चाललो आपण तर आपण काय करणार, मल्टिप्लाय करणार. तर आता आपल्याला हे रूपांतर करायचे आहेत. पहा, एक हेक्टोग्रॅम, ग्रॅम दिलेलं आहे, हेक्टो हेक्टो येथे आहे आणि एक हेक्टोग्रॅमचं आपल्याला रूपांतर सेंटीग्रॅममध्ये करायचं आहे. हेक्टो येथे आहे, सेंटी येथे आहे. आता या दोन शब्दामध्ये किती स्टेप आहे पहा, डेकाची एक स्टेप आहे, ही बॉक्सची एक, ही एक आणि ही एक. म्हणजे हेक्टोपासून आपल्याला कुठपर्यंत जायचं आहे, सेंटीपर्यंत. तर एक, हे दोन, तीन आणि चार, म्हणजे आपल्याला चार वेळेस दहाने गुणावे लागेल. चार वेळेस दहाने म्हणजे काय, एकावर चार शून्य येतील. म्हणजे एक हेक्टोग्रॅम म्हणजे किती होतील, दहा हजार सेंटीग्रॅम होतील, बरोबर आहे. एक डेकाग्रॅम, आता डेकाग्रॅम येथे आहे, ग्रॅममध्ये दिलेले, एक डेकाग्रॅम आणि मिलीग्रॅम, मिलीग्रॅम येथे आहे. डेकापासून मिलीपर्यंत जायचं आपल्याला, म्हणजे डाव्या हाताकडून उजव्या हाताकडे जायचं आहे. तर आपण काय करणार, किती स्टेप आहेत, ही बॉक्सची एक, ही एक दोन, ही एक तीन आणि ही मिली चौथी, म्हणजे किती, चार स्टेप. म्हणजे इथे पण आपण काय करणार, एकावर म्हणजे दहा गुणिले दहा दहा असे चार वेळेस होतील. चार स्टेप आहेत म्हणून काय होईल, चार वेळेस, म्हणजे एकावर किती शून्य येतील, चार शून्य, म्हणजे काय होतील, दहा हजार मिलीग्रॅम. आता येथे आपल्याला एक डेसीलिटरचं रूपांतर एक हेक्टोलिटरमध्ये करायचं आहे. डेसी येथे आहे आणि हेक्टो येथे आहे, म्हणजे आपल्याला उजव्या साईडकडून डाव्या साईडकडे यायचं आहे, बरोबर आहे. राईट साईडकडून लेफ्ट साईडला यायचं आहे. किती स्टेप आहेत डेसीपासून हेक्टोपर्यंत, एक दोन तीन, तीन स्टेप आहेत. आपण राईटकडून लेफ्टला येतोय म्हणजे काय करणार, भागाकार, म्हणजे तीन स्टेप आहेत म्हणून काय करणार, म्हणजे भागिले एक हजार होतील. आता एक मिलीमीटर, मिली येथे आहे, आपल्याला रूपांतर कशाचं करायचं आहे, डेकामीटरमध्ये. मिली आणि डेका येथे आहे, मिलीपासून आपल्याला डेकापर्यंत जायचं आहे, म्हणजे किती स्टेप आहेत, मिलीपासून डेकापर्यंत, म्हणजे मिली सोडून द्यायचा, मिलीपासून सेंटी आलो आपण तर एक स्टेप, ही पहिली, ही दुसरी, ही बॉक्सची तिसरी आणि चौथी. आपण या साईडकडून या साईडला आलो म्हणून काय करायचं आपल्याला, भागाकार, चार स्टेप आहेत म्हणजे म्हणजे एकावर आपण चार शून्य घेणार. तर आता एक किलोमीटर, किलो येथे आहे, मीटरमध्ये दिलेलं आपल्याला, एक किलोमीटरचं रूपांतर आपल्याला मीटरमध्ये करायचं आहे. किलो येथे आहे, मीटर येथे आहे. आपण काय करणार, आता या साईडकडून या साईडला चाललो म्हणजे काय करणार, गुणाकार करणार. म्हणजे किलो किती स्टेप आहेत, किलो आणि मीटरमध्ये एक दोन तिसरी स्टेप, म्हणजे दहा गुणिले दहा गुणिले दहा, कारण आपण राईट साईडला चाललो, गुणाकार घ्यावा लागेल, म्हणजे किती होतील, एक हजार. हे आपल्याला माहीत पण आहे, एक किलोमीटर म्हणजे किती, एक हजार मीटर असतात, बरोबर आहे. त्याप्रमाणे एक मीटर, मीटर येथे आहे आणि किलोमीटर, किलो येथे आहे, बरोबर आहे. मीटरपासून आपल्याला किलोकडे जायचं आहे, म्हणजे लेफ्ट साईडला जायचं आहे, एक दोन तीन स्टेप. आपण काय करणार, भागाकार, म्हणजे हे काय होईल, एक भागिले एक हजार असं करता येईल आपल्याला. आता एक डेका लिटर, डेका येथे आहे आणि डेसी, डेसी येथे आहे. किती स्टेप आहेत डेका आणि डेसीमध्ये? एक दोन स्टेप. आपण डेकापासून डेसीकडे चाललो होतो, म्हणजे डाव्या हाताकडून उजव्या हाताकडे चाललो होतो आपण, तर आपल्याला काय करावं लागेल, गुणाकार. एक दोन स्टेप म्हणजे काय, दहा गुणिले दहा म्हणजे काय होईल, शंभर. त्याप्रमाणे आता एक मीटर, मीटर येथे आहे आणि सेंटीमीटर, सेंटीमीटर येथे आहे. किती स्टेप आहेत मीटरपासून सेंटीमीटर, म्हणजे आपण उजव्या साईडलाच चाललो होतो, इकडून इकडे चाललो होतो. एक दोन स्टेप म्हणजे काय होईल, दहा गुणिले दहा म्हणजे शंभर. हे पण आपल्याला माहीत आहे, एक मीटरमध्ये शंभर सेंटीमीटर असतात, इथं ते चेक झालेलं आहे. आता एक लिटर, लिटर येथे आहे आपला आणि मिलीलिटर, मिली येथे आहे. लिटरपासून आपल्याला मिलीपर्यंत जायचं आहे, म्हणजे राईट साईडला जायचं आहे. तर आपण काय करणार, गुणाकार एक दोन तीन स्टेप म्हणजे दहा गुणिले दहा गुणिले दहा, एका स्टेपला दहा, तर ह्या तीन स्टेप होतात लिटरपासून मिलीपर्यंत. ही पहिली स्टेप, ही दुसरी आणि मिलीची तिसरी, म्हणजे दहा गुणिले दहा गुणिले दहा म्हणजे काय होईल, एक हजार, एक हजार मिलीलिटर. हे पण माहिती आहे आपल्याला, एक लिटर म्हणजे काय, एक हजार मिलीलिटर. एक मिलीलिटर म्हणजे काय होईल, हे भागाकारामध्ये येतील, एक भागिले एक हजार लिटर होईल. याप्रमाणे तुम्हाला कोणतंही रूपांतर कोणत्यामध्ये करता येईल, फक्त एवढंच आहे kilo hecto deca हे प्रकार आहे, meter gram liter म्हणजे हे युनिट आहेत, meter gram liter हे सेंटरमध्ये ठेवायचे तीन, आणि याच्या लेफ्ट साईडला तीन नावे आणि राईट साईडला पण तीन नावे. सिक्वेन्सनं लक्षात ठेवलं तर को-, कोणत्याही प्रकारचं आपल्याला रूपांतर कशामध्येही करता येईल. Kilo hecto deca deci centi milli हे लक्षात ठेवायचं. समजले मित्रांनो, धन्यवाद. काही डाऊट असेल, काही शंका असेल तर कॉमेंट बॉक्समध्ये सांगा. पुढचा व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.